दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता काही नवीन समीकरणं जुळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजित पाटील हे विजयी झाल्यानंतर पंढरपूर तालुक्याच्या राजकारणातही अनेक बदल अपेक्षित आहेत. आता प्रशांत परिचारक यांचा गट आणि विठ्ठल परिवारातील नेते यांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. आज भोसे या गावी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी आमदार प्रशांत परिचारक जे भाजपचे बडे नेते आहेत त्यांच्यासह सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष kalyanraokale तसेच विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील यासह माजी आमदार संजय मामा शिंदे असे अनेक नेते एकाच व्यासपीठावर एका कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. माढा मतदारसंघामधून अभिजित पाटील हे विजयी झाल्यानंतर त्यांनी या भागामध्ये आपली ताकद वाढवायला सुरुवात केलेली आहे. अवघ्या चार महिन्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील यांनी आपले बस्तान बसवलं आणि पंढरपूर तालुक्यातील जी बेचाळीस गावं माढा मतदारसंघाला जोडली आहेत तिथूनही मताधिक्य घेतलं. यामुळं साहजिकच आगामी विठ्ठल कारखान्याची निवडणूक तसेच स्थानिक स्वराज संस्थांचा विचार करता आता सगळेच गट हे पंढरपूर तालुक्यात सावध झालेले आहेत आणि अभिजित पाटील यांनी पंढरपूर भागामध्ये येऊन सुद्धा प्रशांत परिचारक यांना सुद्धा आव्हान दिलेलं आहे. खरं तर अभिजित पाटील यांचं सुरुवातीला जे कार्य होतं, काम होतं ते पंढरपूर मतदारसंघात होतं. मात्र त्यांनी ऐनवेळी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली आणि ते विजयी पण झाले. मात्र त्यांचं पंढरपूरचं लक्ष कमी झालेलं नाहीये, उलट ते या मतदारसंघामध्ये परिचारक यांना सतत आव्हान देत आहेत. तसेच परिचारकांचे सहकारी असणारे आमदार समाधान आवताडे यांनाही त्यांच्याशी त्यांनी दोस्ताना वाढवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका पाहता परिचारक व विठ्ठल परिवारातील अन्य जे नेते आहेत, काळे गट, पाटील गट, हे सगळेच आता एकत्र येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण आमदार अभिजित पाटील यांच्यासमोर आता तगडं आव्हान उभं करावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघाला जोडलेल्या बेचाळीस गावांनी भरभरून मतदान हे अभिजित पाटील यांना केलेले आहे. याच भागात विठ्ठल परिवारातील या नेत्यांची ताकद जास्त आहे. अशा परिस्थितीत सुद्धा तिथून अभिजित पाटील हे विजयी झाले आहेत. अशा परिस्थितीत पंढरपूर तालुक्यातील मोठा गट असणारा परिचारकांना बरोबर घेऊन आता विठ्ठल परिवारातील नेते येणाऱ्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांच्या गटासमोर आव्हान उभं करणार असे एक चित्र निर्माण झालेले आहे. आणि गेल्या काही दिवसापासून याचे संकेत मिळत आहेत. आणि आज भोसे या गावी जो कार्यक्रम झाला याला बरेचसे नेते विठ्ठल परिवारातले आणि स्वतः प्रशांत परिचारक हे उपस्थित होते. कारण येत्या दोन तीन महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांची बिगुल वाजणार आहेत. यातच अभिजित पाटील हे सतत प्रशांत परिचारक यांच्या गटाला आव्हान देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये परिचारक गट आता विठ्ठल परिवारातील नेत्यांशी जुळवून घेऊन या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका तसेच भविष्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी करतोय अशी एक चर्चा सध्या जोरात सुरू आहे.